श्री स्वामी चरित्र सारामृत पंचमोध्याय श्री गणेशाय नम भवकानंद वैश्वानरा अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सदय तू गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसन्नपूर्ण रसभरीत पुढे पुढे ज्यांचे सबळ पुण्य तया झाले स्वामी दर्शन ऐसे चोळप्पा आदी करून भाग्यवंत सेवेकरी अक्कलकोट नगरात एक तपापर्यंत स्वामीराज वास करीत भक्त बहुत झाले वार्ता पसरली चहूकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्यपरम स्वामीरत्न लाभले उत्तम नृपतीही भक्तनिसीम स्वामीचरणी चित्त त्यांचे तेवी किती एक नृपती स्वामीदर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरिक ऐसा पातला अत्कलकोटाहूनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी मग कोणी एके दिवशी विचारायसा पातला दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती कोणी जाऊनी अत्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देवधन ही वटपुरी वैकुंठ भवन वसता स्वामी होईल कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन कोणाय लागून गोष्ट मान्य करवेना तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृपालागी परीयेसा आपुली जरी इच्छा ऐसी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असोद्या ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो अककलकोटा सभाही समग्र आनंदेत जाहली संजीवनी विद्या साधण्याकरिता शुक्राजवळी कच जाता दैवी सन्मानिला होता आनंदे करोनी नृपतीस सकळजने त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया बहुत धन देत नृपती सेवक दिधले सांगाती जावया प्रति आज्ञा दिधली तात्या ते तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदीत झाले चित्ती तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाते अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करीती स्वामीसेवा आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामीसेवक त्यांत वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निसीम ऐसे पाहुनी तात्यानसी विचार पडला मानसी या नगरातूनही स्वामीसी कैसे नेऊ आपण अक्कलकोटीचे सकलजन स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचेही मनरमोन गेले ऐसे या ठाया प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी संतुष्ट रहावे सेवकजनी एसे सदा करीता ती करोनी नाना पकवाने ब्राह्मण भोजने दिधली बहुसाल दाने याचकधने तृप्त केले स्वामीची या पूजेप्रती नाना द्रवे समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती एसे करीती सर्वदा प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी ऐशियाने काही न झाले केले तितुके व्यर्थे गेले तात्यामनी खिन्न झाले विचार पडला तयांसी मग लढविली एक युक्ती एकांती गाठूनी चोळप्पाप्रती त्याजलागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या जरी तुम्ही समर्थांसी याल बडोद्यासी मग मला वादरेसी इनाम देतील तुम्हा ते मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी ऐसे नानाप्रकारी चोळप्पा ते सांगितले द्रवेण सर्वेवश चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी तया समयासी आनंदवृत्ती बैसले चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती तेने माझे कल्याण मिळेल मला बहुधन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे ऐकून या वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर रावा मला नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे पुढले अध्याय सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता श्रीस्वामीराज वदविता निमित्त विष्णुदास असे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त पंचमोध्याय गोड हा श्रीस्वामीचरणार्पणमस्तु श्रीमस्तु शुभम भवती हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने भक्तांची सद्गुरूंवर दृढ श्रद्धा राहते व भक्तांच्या मनात शुद्ध निर्मळ भक्तिभाव जागतो अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सदगुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय